देवानां च ऋषीणां च गुरुं कांचन सन्निभं बुद्धिभूतं त्रिलोकेशं तन्नमामि बृहस्पतिम्।
कुंभ राशी। नमस्कार, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्रीजी घेवारे आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण गुरुग्रहाचं होणारं महाराशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनानंतर कुंभ राशीच्या जातकांवरती होणारे परिणाम या विषयाची माहिती घेणार आहोत. महत्त्वाची सूचना, आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. याचबरोबर मित्रांनो, स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती आपण आपल्या जीवनामध्ये जर काही समस्या असेल, अडचणी असेल, संकट असेल तर आमच्या तज्ज्ञ ज्योतिषांकडनं त्यावरती मार्गदर्शन घेऊ शकतात आणि आपल्या समस्या सोडवू शकतात. मित्रांनो, गुरुग्रहाचं राशी परिवर्तन साधारणतः बारा ते तेरा महिन्यांनी होत असतं. त्यामुळे प्रत्येक जातकाला कुतूहल असतं, गुरु महाराजांनी आपल्यासाठी काय आणलेलं आहे आणि आपल्या जीवनामध्ये यातनं काय परिणाम होतील किंवा जीवनात काय बदल होईल या विषयाची माहिती आपण घेणार आहोत. मित्रांनो, कुंभ राशी, कुंभ राशीला गोचरीनं गुरुग्रह हे चौथ्या स्थानातनं भ्रमण करतील, म्हणजे चौथा गुरु असेल तो लोहपादानं येईल आणि कष्टकारक असेल जीवनामध्ये. या गुरुचं फल हे कष्टकारक चौथ्या सांगितलं गेलेलं आहे. मित्रांनो, गुरुग्रहाला चार विशेष करून हा चौथा जो अंक आहे हा थोडासा त्रासदायक आहे, परंतु यात दोन प्रकार आहेत. म्हणजे कसे, जर गुरुग्रह या चतुर्थ स्थानामध्ये चांगल्या राशीत असेल तर फलं चांगले देतो, म्हणजेच तो बलवान पाहिजे, दूषित नको. परंतु यावेळेला तो नेमका शत्रुग्रहाच्या राशीत आलेला आहे, म्हणजेच वृषभ राशीमध्ये शुक्र ग्रहाच्या राशीमध्ये वास्तव्य करतो. चला तर बघूया स्थानाचं फल काय आहे. गुरु महाराजांना तीन दृष्टी आहेत, पंचम दृष्टी, सप्तम दृष्टी आणि नवम दृष्टी आहे. पंचम दृष्टी अष्टमावरती जाते, सप्तम दृष्टी दशमावरती जाते आणि नवम दृष्टी ही द्वादश स्थानावरती जाते. मित्रांनो मित्रांनो ज्या वेळेला पत्रिकेमध्ये चौथ्या स्थानावरती गुरु येतो, चतुर्थ स्थान म्हटलं की आपल्या जीवनामध्ये आनंदाचा क्षण आणणारं म्हणजे सुखाच्या गोष्टी. मग या महिन्यामध्ये, या वर्षामध्ये इथून पुढे तुम्हाला काळजी काय घ्यायची एक मे पासनं? वास्तू जर तुम्ही घेत असाल, जमीन तुम्ही घेत असाल, कुठली प्रॉपर्टी तुम्ही घेत असाल तर त्यामध्ये तुमची शुद्ध फसवणूक होऊ शकते.
अशा वेळेला आपण काय केलं पाहिजे? चांगल्या डॉक्टरांचा, याचबरोबर आपल्या जीवनामध्ये होणाऱ्या या ज्या गोष्टी आहेत, चांगल्या वकिलाचा सल्ला आपण घेतला पाहिजे. नाहीतर मग आपल्याला डॉक्युमेंटली फसवणूक केली जाऊ शकते. एखादी जमीन प्रॉपर्टी ही दुसऱ्याला दिलेली असेल, त्याची परत खरेदी आपल्याला दिली जाईल, म्हणजे अनेक चक्कर आपल्याला कोर्टामध्ये माराव्या लागतील. म्हणून मग आपण एखादी ज्या वेळेला आता काही जमीन घेणार असाल, घर घेणार असाल, तर आपल्याला महत्त्वाची सूचना आहे, डॉक्युमेंट्स पाहिल्याशिवाय आपण कुठलाही व्यवहार करू नका. दुसरा विषय अतिशय महत्त्वाचा आहे मित्रांनो, तो म्हणजे काय? वाहन सुख. गाडी घेत असाल तर नवीनच वाहन घ्या, जुनं वाहन घेऊ नका. नाहीतर संपूर्ण वर्ष जेवढे तुम्ही वाहन घ्यायला पैसे खर्च केलेले नाही तेवढे ते रिपेअरिंग करण्यासाठी गॅरेजमध्ये वर्करसाठी खर्च कराल आणि मग त्रास होईल की मी हे वाहन घेतलं कशाला. म्हणून ज्योतिषशास्त्र तुम्हाला सांगत आहे की तुम्ही या सुख उपभोगाच्या गोष्टी या वर्षी नाही केल्या तरी चालेल. जर करायच्याच आहे, एकदा नाही दहा वेळा बघून घ्या, अन्यथा तुम्हाला त्रास होईल. याचबरोबर राहत्या घरावरती कर्ज काढण्याचा योग, ते कर्ज आपल्याकडनं फिटणार नाही आणि न फिटल्यामुळे आपली वास्तूसुद्धा विकली जाऊ शकते. एखाद्याला उसने दिलेले पैसे आपले परत येणार नाही मित्रांनो. तुम्ही म्हणाला गुरुजी मग काय केलं पाहिजे? जवळील कितीही प्रेमाचा व्यक्ती असेल तर आर्थिक व्यवहार आपण दूर करावे, कर्ज काढू नये, ते आपल्याकडनं फिटणार नाही. अनंत अडचणींचा सामना आपल्याला करावा लागणार आहे मित्रांनो या चौथ्या गुरुमुळे. घाबरण्याचंही काही कारण नाही. व्हिडिओच्या शेवटी उपाय देणार आहे, तो उपाय छोटा आहे परंतु त्याचा रिझल्ट मोठा आहे मित्रांनो. याचबरोबर मित्रांनो गुरु महाराजांची पंचम दृष्टी ही अष्टमावरती जाते आहे. आईच्या प्रकृतीला त्रास, आईला वारंवार दवाखान्यात न्यायला लागणं, याचबरोबर आईची शरीरपीडा आपल्यासाठी डोकंदुखी ठरू शकते. वारंवार डॉक्टरकडे चकरा मारल्यामुळे आपल्याला मनस्ताप होऊ शकतो, परंतु मोठी काही घटना होण्यापेक्षा डॉक्टरकडे गेलेलं कधीही चांगलं, जेणेकरून तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला त्रास संकट येणार नाहीत. याचबरोबर मित्रांनो हे अष्टमस्थान अचानक धन प्राप्त करून देणार आहे.
परंतु गुरु महाराजांची या स्थानावरती पंचम दृष्टी आहे आणि ती शत्रुग्रहाच्या राशीत नाही, म्हणून कुठलीही एखादी कंपनी तुम्हाला सांगेल तुम्ही यामध्ये पैसे अटकवा, तुम्ही दोन लाख अटकवले तर आम्ही चार लाख देऊ, अशा आमिषाला बळी पडू नका. कष्टावरती ध्यान द्या, कष्टाचेच पैसे आपल्यासाठी योग्य आहेत. याचबरोबर सट्टा, जुगार, लॉटरी, व्यसन यापासनं कुंभ राशीच्या लोकांनी दूर राहावं, अन्यथा तुम्ही कर्जबाजारी झाल्याशिवाय राहणार नाहीत. गुरु महाराजांची दुसरी दृष्टी म्हणजे सप्तम दृष्टी दशमावरती जाते आहे. हा तुम्हाला तुमच्या पदावरनं प्रतिष्ठेवरनं पतन करण्याचा योग आहे. मागच्या वर्षी चांगलं काम केलं, बढती मिळाली, नोकरीमध्ये चांगलं धनार्जन सुरू झालं, परंतु काही लोकांनी आपल्या कामाचा चुकीचा आलेख आपल्या मालकापुढे, आपल्या साहेबांपुढे मांडला आणि त्यांनी आपल्याला आपलं वेतन कमी केलं आणि आपल्याला खाली पोस्ट दिली आणि आपल्याला अडचण, मानसिक त्रास त्यातनं तयार झाला. एखाद्या पक्षानं राजकीय मोठं पद देऊ केलं, त्या पदावरून आपल्याला खाली घेतलं गेलं, आपल्या जागेवर दुसऱ्याला मोठं पद दिलं गेलं, आमदार खासदारकी निवडणूक लढवायला लावली, म्हणून आपण निराश होऊ नका. तुम्ही खरे आहात, तुमचं काम चालू ठेवा. म्हणजे तुम्ही तुमच्या कार्यानं समोरच्याला जर उत्तर दिलं तर तुम्ही परत तुमच्या स्थानावरती याल, नवे नवे तिथून पुढेही मोठे होणार आहात. हे एक वर्ष मित्रांनो काळजी घ्यायची आहे. ही काळजी घेतली तर जीवनामध्ये जर पुढे सुख मिळणार असेल, त्रास कमी होणार असेल तर काय हरकत आहे एक पाऊल मागे जायला. वाघ एक पाऊल मागे जातो याचा अर्थ तो मागे नाही, त्याची उडी जी आहे ती उंच भरारी असते, एवढं लक्षात ठेवा. या पद्धतीनं चौथा गुरु आला, पत्रिकेमध्ये त्रास सुरू झाले म्हणजे घाबरण्याचं कारण आहे का? नाही. शांत राहण्याची वेळ आहे, विचार करण्याची वेळ आहे. दशमावरती ज्या वेळेला या गुरु महाराजांची दृष्टी जाते, सरकारी नोकरीमध्ये एक चांगला फायदा होतो. परंतु जे सरकारी नोकरीत काम करत असतील त्या लोकांना माझी महत्त्वाची सूचना आहे, तुम्ही लाच लुचपत विभागामध्ये पकडले जाऊ शकतात. ईडीकडनं तुम्हाला त्रास होऊ शकतो. खरं काम करा, खोटे पैसे तुम्ही मिळवू नका, अन्यथा तुमची नोकरी जाऊ शकते, तुमच्यावरती कारवाई होऊ शकते, एखादा ठपका तुमच्यावरती पडू शकतो. काम आपण अशा गोष्टींची अपेक्षा ठेवायची, ही एक गोष्ट आपल्यासाठी महत्त्वाची आहे. मित्रांनो, याच बरोबर जे लोक ज्योतिषी असतील, जे लोक राजकीय क्षेत्राशी निगडित असतील, तत्वज्ञानी असतील, धर्मवेत्ते असेल, डॉक्टर असेल, इंजिनिअरिंग असेल, वैद्यकीय क्षेत्रामध्ये असेल, याचबरोबर चार्टर्ड अकाउंटंट असेल, शिक्षणाच्या दृष्टीनं जर म्हणाल तर हा गुरु तुम्हाला यशाकडे नेऊ शकतो.
अजून एक शेतकरी बांधवांसाठी महत्त्वाची सूचना, आपण शेतीशी निगडीत काही गुरंढोरं घेणार असो किंवा एखादा बिझनेस आपण संपुटित चालू करणार असो, म्हणजे की मी शेती करतोय तर याला अजून एखादा बिझनेस मी सुरू करतो, परंतु आपली कुंडली एकदा तुम्ही अवश्य बघून घ्या, कारण की चुकीचा व्यवसाय करून आपले कमवलेली जमापुंजी खर्च होण्यापेक्षा बघून ऊर्जित अवस्था प्राप्त करून जर नसेल तर सरळ आपण थांबून घेतलेलं कधीही चांगलं, ही गोष्ट महत्त्वाची आहे. याचबरोबर गुरु महाराजांची नवम दृष्टी ही द्वादश स्थानावरती जाते. मित्रांनो, आपल्या जन्मगावापासनं आपण दूर जाऊन म्हणजे परदेशामध्ये, प्रत्येक वेगळ्या तालुक्यामध्ये, वेगळ्या जिल्ह्यामध्ये जाऊन जर आपण आपला व्यवसाय जर स्थिर केला तर शंभर टक्के तुम्ही सक्सेस व्हाल. राहतं गाव सोडून दुसरीकडे नोकरी मिळू शकते, मग आपण म्हणणार मी माझ्या परिवाराला सोडून कसं जाऊ, पण जर गेला तर तुमचा फायदा आहे, त्यातनं तुमची प्रगती आहे, यातनं तुमच्या उत्कर्षाचा काळ मित्रांनो अतिशय चांगला सुरू होतोय. बऱ्याच वेळेला चौथा गुरु असेल त्यावेळेला देवावरची श्रद्धा उडून जाते, मानसिकता अस्थिर होते आणि पूर्वीचे आपल्या पूर्वजांनी घेतलेली कोणाकडनं धन संपत्ती लुबाडलेली असेल त्याचे त्रास भोगावे लागतात आणि या त्रासाची तीव्रता ज्या वेळेला वाढते त्यावेळेला घरामध्ये विवाह होत नाही, धन स्थिर राहत नाही, पितरांचे त्रास सुरू होतात, आजारपण येतो. मग अशा जर गोष्टी आपल्याला जाणवायला लागल्या तर घरामध्ये रुद्र अभिषेक, चंडी पाठ आपण करून घ्या, तीव्रता कमी होईल. एक मे दोन हजार चोवीस या दिवशी दुपारी माध्यान्हाला बारा वाजून छप्पन्न मिनिटांनी एखाद्या गरीबाला हरभऱ्याची डाळ असेल, गूळ असेल, साखर असेल, कांस असेल आणि आपली जर शक्ती असेल, आपण दातृत्ववान असू, करण्याची जर आपल्यामध्ये कुठल्याही प्रकारची कमतरता नसेल तर सुवर्ण आणि पुष्कराज सुद्धा दान करावं असं सांगितलं गेलं आहे. या दिवशी माध्यान्हाला गरीब लोकांना अन्नदान, भोजन द्यावं, त्यांना पिवळ्या रंगाचे वस्त्रदान करावे, एकोणावीस हजार मंत्राचा जप करावा, ओम बृहस्पतये नमः. याचबरोबर माध्यान्हाला एका पिंपळाच्या वृक्षाचं देवालयादी पवित्र ठिकाणी वृक्षारोपण करावं. गुरु महाराज नक्की आपल्यावरती कृपा करतील, यामध्ये कुठल्याही प्रकारची शंका नाहीये मित्रांनो. लवकर भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.